पुणे येथील ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणात अल्पवयीन मुलाने केलेल्या अपघातात दोघांना आपला जीव गमवावा लागल्याच्या प्रकारानंतर धुळे पोलीस दल सतर्कता बाळगण्यासाठी विशेष ड्राईव्ह राबवत आहे. या विशेष मोहिमेत धुळे शहरातील दोन दुकानांवर अल्पवयीन मुलांना दारूची विक्री होत असल्याची घटना उघड झाली. यात संबंधित पाच जणांच्या विरोधात पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले.
जिल्ह्यामध्ये आपण काल जे मद्य विक्रेते आहेत, जे दारूचे दुकानं आहेत, त्या अशी एक बातमी मिळाली होती की अल्पवयीन मुलांना देखील धुळे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर दारू विक्री केली जाते. त्या अनुषंगाने आम्ही एक खास मोहीम ASP Rishikesh Reddy आणि त्यांच्या टीममार्फत आखली असता आम्हाला दोन ठिकाणी, म्हणजे महाराष्ट्र वाईन शॉप आझादनगर आणि क्वालिटी वाईन शॉप देवपूर या ठिकाणी आम्हाला हे जे विक्रेते आहेत हे अल्पवयीन मुलांना लिकर विक्री करत होते असं आम्हाला तिथे आढळलं आणि त्या अनुषंगाने आम्ही ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट 77 आणि 78 या अनुषंगाने संबंधित वाईन शॉप, त्यांचे मालक आणि ते जे काही मॅनेजर होते त्यांच्यावर आपण कारवाई करत आहोत. त्याच्यामुळे या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करण्यात येत आहे की अतिशय कायदा कडक आहे. कुठल्याही अल्पवयीन मुलाला आपल्याकडून दारूची विक्री होऊ नये अथवा त्याला मद्यप्राशन करण्यास आपण प्रवृत्त करणे, अशी एक विनंती आणि सूचना सर्वांना देण्यात येत आहे.
जनजागर मराठीसाठी नागिन मोरे, धुळे.